आज परळीमध्ये सकाळपासून प्रचार रॅलीमध्ये बजरंग सोनवणे सहभागी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि दिवसभर या ठिकाणी ठाण मांडून ते आहेत, तळ ठोकून आहेत आणि आता रात्रीच्या दरम्यान देखील प्रभाग 9मध्ये त्यांची त्या ठिकाणी कॉर्नर बैठक जे आहे ते पार पडली आणि यामध्येच आहे ते दीपक नाना देशमुख यांनी निवडणूक आयोगाकडे एक मागणी केली. नेमकं त्या मागणीमध्ये काय काय म्हटलं गेलं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता काय नेमकी मागणी केली आहे?
हे पहा, मागच्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये मतदार बूथवर काय काय प्रकार झालेत हे आपल्या सगळ्यांना TV आपल्या चॅनल माध्यमातून सर्वांना दिसलेलं आहे. बोगस वोटिंग, CCTV कॅमेरे बंद, पोलीस यंत्रणा थोडी ढिल्ली पडलेली आणि प्रशासकीय अधिकारी सगळे त्यांचे गुलाम असल्याने वागतात किंवा त्या दबावाखाली वागतात. त्याच्यामुळं आम्ही आता मागणी केलेली आहे की परळीतलं इलेक्शन हे खेळीमेळीचं वातावरणात व्हावं आणि सामान्य माणसाला कुठल्याही भीतीपोटी मतदानाला मोकळ्या मनाने यावं आणि त्यांनी मतदान करावं, ह्या मागणीसाठी आम्ही शासनाकडं, इलेक्शन कमिशनरकडं मागणी केलेली आहे की प्रत्येक बूथवर CCTV संवेदनशील, जे परळीत संवेदनशील आहे, बूथ म्हणण्यापेक्षा सगळी परळीतलेच बूथ संवेदनशील आहेत, सगळ्या बूथवर सगळी यंत्रणा नीट व्यवस्थितपणे लावावी, प्रत्येक ह्याच्यावर CCTV कॅमेरे लावावेत आणि चांगल्या दर्जाचे अधिकारी जे की उच्च दर्जाचे अधिकारी इथे द्यावेत, जेणेकरून आत्तापासून लाटकर साहेब विधानसभेला होते, लोकसभेला होते आणि आता परत नगर परिषदेला सुद्धा आहे. कालच्यासुद्धा आमच्या पक्षपातीपणा केला त्यांनी आणि आमचे 2-3 उमेदवार बाद केले. तर आज आम्हाला कोर्टाने दिलासा दिला आणि आमचे 1-2 उमेदवार आता न्याय मिळाला त्यांना आणि आता ते हे राहिले. छोट्या छोट्या कारणासाठी दबावापोटी ते करतात.
तीन पैकी एक उमेदवार तुमचा म्हणजे अर्ज बाद झाला, दोन जशाच तसे ठेवले का ते तिन्ही पैकी?
नाही नाही, ऐका ना, 5-6 आहेत, काही अपक्ष आहेत, काही हे आहेत, पण आमचं लक्ष फक्त आमच्या ह्याच्यावर होतं. तर आमच्या दोनमधले दोघंजणं उच्च न्यायालयामध्ये गेलेले आहेत, ते वरच्या कोर्टात पहा म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. आणि एक जे बाद होता प्रभाग 9चा, ते आमचा वैध ठरून आज आमचा वैध झाला अर्ज.
खरं तर बाप्पा, तुमची ज्यावेळेस प्रचाराचा शुभारंभ झाला दुसऱ्याच दिवशी तुमचं त्या दिवशी शक्ती प्रदर्शन हे मोठ्या प्रमाणामध्ये रॅलीमध्ये लोक सहभागी झाले, मतदार सहभागी झाले. मात्र त्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा जो आहे तो महायुतीचा पार पडला, त्यावरून काय परिणाम पडू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
पहा, त्यांनी महामेळावा घेतला तर मेळावा कसा असते तुम्ही आत्तापासून पाहिलेला आहे. धनंजय मुंडे आणि पंकजाताई आणि टीपी मुंडे हे तिघंजणं तीन पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे आहेत. त्यांच्या किती मोठ्या प्रमाणात आत्तापासून तुम्ही शक्ती प्रदर्शन पाहिलेलं आहे. पण आत्ता कालचा मेळावा जर पाहिला तर तुम्हीसुद्धा, मी सांगायची जरूरत नाही, तुम्हीसुद्धा काय ओळखून घ्यायचे ते ओळखून घ्यावं, कारण परळीची जनता खूप नाराज आहे आणि ह्यांनी जे केलेले 15 वर्ष जे अत्याचार आहेत बोगस काम आहेत आणि दबावाखाली प्रत्येक अपक्ष उमेदवाराला सुद्धा त्यांचे फोन आहेत की काढून घे मी आहे, काढून घे मी आहे. अहो, जनतेला कुठंही स्वायत्त नाही. काय जरूरत आहे एखाद्या आमदाराने किंवा मिनिस्टर लेवलच्या? आम्ही म्हणलो नाहीत कुणाला साहेब, आमचे रोज मित्र जे आहेत ह्याला उलट आमचं बाद व्हायलेले फॉर्मसुद्धा आम्ही वाचवलेत.
बोगस मतदान होईल याची भीती वाटते तुम्हाला?
भीती वाटायचं काय झालेलाच आहे ना प्रकार आत्तापर्यंत. आता तर तसं आम्ही सगळ्या नियमाप्रमाणे आम्ही सगळ्या रितसर सगळ्यांना दिलेलं आहे, जनतेलासुद्धा आव्हान केलं आहे आणि एकदा आपल्या ताकदीनं परळीमध्ये आपण प्रतिकारसुद्धा आम्ही करू शकतो परळीकर म्हणून. पण आम्ही शासनाला संविधान वाचण्यासाठी जर आमचे लोक जर रस्त्यावर उतरले तर ह्याची जबाबदारी ते इलेक्शन कमिशनरची. त्याच्यासाठी आम्ही आधीच त्यांना अलर्ट करायला आहेत की असा प्रकारसुद्धा उद्या अलर्ट उद्रेक होऊ शकतो आणि जनतेचं जर मतदान कुणी आता इथून पुढे रोखलं तर आम्ही सगळ्यात पुढे छातीचा कोट करून सगळ्यात पुढे उभा टाकणार आहोत. आणि आम्ही बाहेर निघालो, आता मतदानाला उभा टाकलो, इलेक्शनला उभा टाकलो. यांना आम्हाला सगळी दादागिरी माहिती, यांचं सगळं गुंडगिरी माहिती. आम्ही तुम्हाला म्हणायचं हिंदीत म्हणायचं असलं तर आम्ही कफन बांधून निघालेलो आहोत डोक्याला. आणि तुम्हाला पाहायचं असेल तर ते प्रत्यक्षात दिसेल तरी त्या तत्पूर्वी आम्ही इलेक्शन कमिशनरला आम्ही ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून दिलेली आहे. ह्याची जबाबदारी सर्वस्वी त्यांची आहे पुढे.
ओके, धन्यवाद. हे होते दीपक नाना देशमुख. निवडणूक आयोगाला नेमकी पत्रामध्ये काय मागणी केली या संदर्भात झालेली चर्चा. मात्र दिवसभर जे आहे ते बजरंग सोनवणे परळीमध्ये तळ ठोकून आहेच, याचा परिणाम काय होऊ शकतो का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.